हाय एव्हरीवन, जे यूट्यूबवर काम करायला इच्छुक आहेत आणि जे आत्ता सध्या करतायत त्यांच्यासाठी ना मी खूप महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनल ओपन करताना तुमच्या मनात एक प्रकारची कॅटेगरी ठरवा. म्हणजेच जर तुम्ही एक कॅटेगरी ठरवली तर तुम्हाला पुढे जाऊन चॅनल मॉनिटायझेशनला प्रॉब्लेम येणार नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर व्हिडिओ बनवायला सुरुवात करण्याआधी कोणती कॅटेगरी चॉईस करणार त्याच्याविषयीच तुमचं कंटेंट असलं पाहिजे. मग कॅटेगरी आहेत त्याच्यातली फॉर एक्झाम्पल कुकिंग रेसिपी, नंतर टीचिंग, व्लॉग, नंतर क्राफ्ट वगैरे बनवण्याच्या पण कॅटेगरी आहेत, नंतर डान्सिंग. ह्याच्यापैकी जे तुम्ही निवडाल ना त्याच्या संदर्भातच तुमचं कंटेंट असलं पाहिजे. तर तुम्हाला पुढे जाऊन मॉनिटायझेशन संदर्भात अजिबात प्रॉब्लेम येणार नाहीत. कारण कॅटेगरी जरी एकच असेल, टेक कॅटेगरी एकच असेल तर ना तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होण्यासाठी म्हणजे खूप म्हणजे असा आकर्षक ठरतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, जे तुम्ही कॅटेगरी चॉईस केली तर त्या संदर्भातच तुम्ही पुढं कंटेंट टाकत चला. आणि कंटेंट टाकत गेलं ना पुढे पुढे तर chanel grow कसा करायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आता चॅनल ओपन केला, पण चॅनल ओपन केल्यानंतर ज्या यूट्यूबच्या क्रायटेरिया आहेत त्या क्रायटर क्रायटेरिया आपल्याला पूर्ण कराव्याच लागतील. तर त्या यूट्यूबच्या क्रायटेरिया काय आहे, तर लाँग व्हिडिओसाठी वन इयरमध्ये वन थाउजंड सबस्क्रायबर आणि फोर के वॉच टाईम म्हणजे फोर थाउजंड वॉच टाईम हा पिरियड कंप्लीट करावा लागतो. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी कसं आहे, नाईंटी डेजमध्ये टेन मिलियन व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात शॉर्ट व्हिडिओसाठी. हा हा यूट्यूबचा क्रायटेरिया आहे. तर हा यूट्यूबचा क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपला आपला chanel grow करायचा आहे. तर तो ग्रो झाल्याशिवाय हा क्रायटेरिया पूर्ण होऊ शकत नाही. तर तो चॅनल आपला आपण ओपन केल्यानंतर कसा ग्रो करायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा कसं आहे म्हणजे माहीत आहे का, chanel grow open करून चॅनल चालवणं सोपं आहे, पण तो chanel grow करून मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचवणं खूप अवघड असते. त्याच्यासाठी ज्या टिप्स आहेत ना महत्त्वाच्या, त्या आपण फॉलो केल्या तरच आपण पुढे जाऊ शकतो. म्हणजेच बघा, आता कसं आहे, दिलं तरच काहीतरी भेटतं. ह्या नियमानुसार आपण पण यूट्यूबवर काम करताना दुसऱ्यांच्या व्हिडिओला लाईक कमेंट केल्या तरच आपल्याला लाईक कमेंट्स भेटतील ना. आणि चॅनल ग्रोसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. जे दुसऱ्यांचे व्हिडिओ आपण पाहत राहतो, शॉर्ट व्हिडिओ म्हणा, लाँग व्हिडिओ म्हणा, त्यांना तुम्ही कमेंट करत चला, त्यांना त्या व्हिडिओना तुम्ही शॉर्ट व्हिडिओना वगैरे लाईक करत चला. ह्याचा एक खूप मोठा फायदा होईल तुम्हाला. म्हणजे काय होतं माहीत आहे, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओला लाईक कमेंट करताना तेव्हा तुमच्या व्हिडिओची लिंक त्या व्हिडिओच्या खाली सेट होते. आणि जेव्हा तुम्ही तुमचा व्हिडिओ व्हिडिओचं कंटेंट जेव्हा तुम्ही बनवून अपलोड कराल ना, तेव्हा तुमच्या व्हिडिओची लिंक त्याखाली सेट झाल्यामुळं तो व्हिडिओ प्रथमदर्शी त्या व्यक्तींना दिसतो. ज्यांना तुम्ही लाईक कमेंट कराल ना, अश जरी त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं ना तरी तुमचा व्हिडिओ त्या व्यक्तींना दिसतो, त्या व्यक्तींना शो होतो. त्यामुळं त्या व्यक्तीसुद्धा तुमचा व्हिडिओ पाहतात आणि तुमचे सबस्क्रायबर वाढीसाठी हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे कोणीच सांगितलं नाही की chanel grow कसा करायचा, पण chanel grow कसा करायचा ना, मी आता दोन वर्ष झालं म्हणजे माझा चॅनल आहे, दोन चॅनल आहेत, ते पण मी बंद केलेत, एकच चालू आहे त्याच्यातला. तर त्याच्यातला अनुभव मी सांगते. जेव्हा हे करायला सुरुवात करू ना तो तेव्हा आपले सबस्क्रायबर पण वाढतात आणि chanel grow होण्यास मदत होते आणि व्ह्यूज पण चांगल्या प्रकारे वाढतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, दिलं तरच भेटतं, कोणतीही देत जा तरच भेटतं. ह्या नियमानुसार आपण दुसऱ्यांना पण लाईक कमेंट करत राहायचं तरच आपल्या chanel grow होण्यास मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे स यूट्यूबचा क्रायटेरिया कम कंप्लीट केल्याशिवाय आपल्याला अर्निंग चालूच होत नाही. आणि ह्या अर्निंगसाठी तर आपल्याला यूट्यूबचा क क्रायटेरिया कंप्लीट करून आपल्याला म्हणजे मॉनिटायझेशनपर्यंत चॅनल पोचवायचा असतो. त्यामुळे ह्या हे सर्व करणं खूप महत्त्वाचं आहे. आता कसं आहे माहिती आहे का, लाँग व्हिडिओ जर तुम्ही टाकला ना तर तो तुम्ही अदर चॅनलवरून तीन ते चार वेळा तुम्ही तो शो करा. त्यानं काय होतं माहिती आहे का, तुमचा चॅनल यूट्यूबच्या ह्याच्यात ए असा शो होत जातो आणि त्यामुळं कसं म्हणजे एखादी व्यक्ती तरी त्या चॅनलला असं ओपन करून पाहते, म्हणजे त्या व्हिडिओला ओपन करून पाहते. मग तीन ते चार वेळा जर तुम्ही व्हिडिओ टाकला टाकला की तुम्ही दुसऱ्या अदर चॅनलवरून म्हणजे अदर अकाउंटवरून तो चॅ तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, शो करत राहा. चार पाच वेळा शो केला ना की तो व्हिडिओ आपोआप यूट्यूबच्या ह्याच्यात येत राहतो आणि मग त्या व्हिडिओला व्ह्यूज वाढण्यास मदत होते. आणि कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओचा टाईम, शॉर्ट व्हिडिओचा टाईम असेल ना तर तुम्ही संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेत तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकत चला. आता लाँग व्हिडिओ तुम्ही केव्हाही अपलोड केला तरी चालतो, तसं काही नाही, कारण लाँग व्हिडिओ हे सात आठ मिनटाचे असू शकतात, पाच मिनटाचे असू शकतात, त्यामुळं ते चालू शकतं. तर ह्याच्यामुळं काय होईल माहीत आहे का, तुमचं म्हणजे chanel grow होण्यास आणि व्ह्यूज वाढण्यास खूप छान मदत होईल. आणि chanel grow झाल्याशिवाय कसं म्हणजे तुमचं चॅनल मॉनिटायझेशनला मदत होणारच नाही, कारण जेव्हा व्ह्यूज वाढतील, तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर कंप्लीट होतील, वॉच टाईम कंप्लीट होईल, तेव्हाच तुम्हाला मॉनिटायझेशन मिळेल आणि मॉनिटायझेशन झाल्याशिवाय तुम्हाला अर्निंग चालू होणार नाही. आणि ह्यासाठी आपला chanel grow करा कसा करायचा ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या ना की आपला chanel grow होण्यास खूप मदत होते. आणि कसं आहे माहिती आहे, यूट्यूबवर जे आपण जे कंटेंट निवडेल ना त्याच्या विष संदर्भातच तुम्ही कॅटेगरीत राहूनच तुमचं कंटेंट जर असेल ना, तुम्हाला मॉनिटायझेशनला खूप म्हणजे खूप हेल्प होते. आणि छोट्या चॅनलसाठी किंवा आता जे ग्रो झाले त्यांच्यासाठी पण हे खरं म्हणजे ज्यांचे मॉनिटाईज आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचे मॉनिटाईज नाहीत ना त्यांच्यासाठी एकच कॅटेगरी धरून चाललं ना तरी चॅनल मॉनिटायझ मॉनिटायझेशनला काहीच प्रॉब्लेम येत नाही. सहज आपण म्हणजे असं छुप्या रस्त्याने जाण्यापेक्षा तुम्ही सहज सरळ मार्गे तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकता. आणि असं काय काय सांगतात की हे सेटिंग लावा वाय टीमध्ये, ते सेटिंग, पण असं कोणतंही सेटिंग नाही बरं का. ते कसं आहे माहिती आहे का, हे फक्त व्ह्यूजसाठी करतात. असं कोणतं सेटिंग नाही की जे लावलं की तुमचे सबस्क्रायबर खूप वाढतील, तुमचे व्ह्यूज का खूप वाढतील, असं कोणतीच सेट म्हणजे सेटिंग आत्तापर्यंत नाही आहे. तर पहिल्यांदा हे लक्षात ठेवायचं की आपण कंटिन्यू काम करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू अपलोड करत गेला तर तुम्हाला असं गैरमार्गाने वॉच टाईम पण वाढवावं लागणार नाही आणि सबस्क्रायबर पण मिळवावे लागणार नाहीत. कारण सबस काय काही लोकं काय करतात, अयोग्य पद्धतीने वॉच टाईम वाढवतात, सबस्क्रायबर मिळवतात, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. जे सबस्क्रायबर आपण असे गेन करतो ना ते तुमचे म्हणजे डेली कस्टमर असतात, ते आवडते चाहते असतात, ते तुमचे व्हिडिओ पाहतात. आणि जे तुम्ही असे गैरमार्गाने मिळवलेले जे सबस्क्रायबर असतात ना ते तुमचे व्हिडिओ पाहत नाहीत. त्यामुळे तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन म्हणावंसं पडत नाही, त्यामुळे तुमचा चॅनल ग्रो होत नाही. त्यामुळे पहिलं हे लक्षात ठेवायचं की आपण कोणताही गैरमार्गाचा वापर करून सबस्क्रायबर किंवा वॉच टाईम वाढवून घ्यायचं नाही. ते आपल्याला अर्निंगसाठी पण खूप फायदेशीर आहे. जे मनानं होत जातं ना, जे यूट्यूबच्या क्रायटेरियानं पुढे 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 जातं ना, त्याच्यात अर्निंग चांगली आहे. त्यामुळं पहिलं छोट्या यूट्यूबरनी हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, thank you.